दत्तवाड दुधगंगा नदीवरील दत्तवाड मलिकवाड व दत्तवाड एकसंबा दोन्ही बंधारे तिसऱ्यांदा पाण्याखाली. धरण क्षेत्रात सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे दत्तवाड येथील दूधगंगा नदी तुडुंब भरून वाहते. त्यामुळं या नदीवरील दत्तवाड मलिकवाड हा बंधारा तिसऱ्यांदा पाण्याखाली गेला. या बंधाऱ्यावर दोन ते तीन फूट पाणी असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली. दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे दूधगंगा नदीचं पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळं दत्तवाड एकसंबा व दत्तवाड मल्लिकवाड हे दोन्ही बंधारे पाण्याखाली गेले. महाराष्ट्र कर्नाटक राज्याला जोडणारे हे दोन्ही बंधारे असल्यामुळं या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. मात्र पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे ही दोन्ही बंधारे पाण्याखाली गेले असल्या कारणामुळे प्रवाशांना जुने दानवाड या पुलावरून वाहतूक करावी लागते. पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे नदीकाठी असलेल्या गवताचे व पीक क्षेत्र पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. न- नदीकाठी असणारी पाण्याची मोटरी काढण्यासाठी शेतकरी वर्गाची धावपळ उडाली. काळम्मावाडी धरण क्षेत्रात दमदार पाऊस होत असल्यानं धरण पाणी साठ्यात झपाट्याने वाढ होते. दूधगंगा नदीचं पाणी आता कुठे पात्रात विसावत होतं, त्यामुळे नदी काठावरील गावांनी पुरापासून सुटकेचा निश्वास सोडला होता. मात्र दूधगंगा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ झाल्यामुळे नदीकाठच्या ग्रामस्थांमध्ये धाकधूक वाढली आहे. पाणी पातळीत अशीच वाढ सुरू राहिल्यास जुने दानवाड येथील पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.